ओम नमो जय श्री जगदंबे नमना तुजा अम्बे करूणा प्रारंभे अंढाफा वर थाप तुंटुण्यातान अंढाफा वर थाप तुंटुण्यातान जय रहा महाराष्ट्राचा प्राण जय रहा महाराष्ट्राचा प्राण क्रांतीवीराचं गातो गुणगान जी जी नो ऑफ जागतिक आदिवासी दिवस हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात देशात आणि महाराष्ट्रातही संपन्न होतोय तसं तर अकोले ते संपन्न होतोय पण ह्या वर्षीच अकोले तालुक्यातील आदिवासी जागतिक दिनाचं विशेष महत्व आहे कारण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जीवनावरचा एक बहारदार भारदस्त पोवाडा की जो अंगाला शहारे आणेल नक्कीच आपल्याला त्या काळाच्या इतिहासाची जाणीव करून देईल असा एक पोहडा येतोय आणि तो, तो शाहीर मुकुंदजी भोर यांच्या आवाजातून यांच्या रचनेतून येतोय आणि पवाडा एकदा ऐकला एक किंवा त्यांनी जी रचना केली ती पाहिली तर कित्येक वेळा तो पवाडा ऐकत राहावा ऐकत राहावं असं वाटतं बऱ्याच वेळेला आपण सगळे सण उत्सव जयंत्या मयंत्या करतो आणि काही दिवसानं परत विसरून जातो परत त्या महापुरुषांच्या जयंत्या वर्षानंतर आपल्याला आठवतात आप परंतु आपल्या चिरस्मरणास्त राहावं आपल्याला त्या महापुरुषांपासून प्रेरणा भेटावी आपणही असा एक स्वतःचा इतिहास निर्माण करावा किंवा जो इतिहासाचा आपण वारसदार आहोत तर त्याची जाणीव ठेवून आपण नीट राहावं हो, नीट वागावं हो। या दृष्ट्यातनं हा जो राघोजी भांगरेंचा जो पोवाडा आहे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे सह्याद्रीचा वा ढाण्यावाघ राघोजी भांगरे यांचा हा एक पोवाडा येतोय त्यांची जी लॉन्चिंग आहे ती ऑलरेडी मंत्रालयामधून आदिवासी नेते साहेब यांच्या हस्ते झालेली आहे तर तो, तो पोवडा ऐका आपल्या मुलांना ऐकवा शाळांमध्ये ऐकवा शाळांमध्ये दाखवा असा हा पोवडा नक्कीच आपल्या पसंतीला नाही तर आपल्या हृदयात भरेन याची आम्हाला जाणीव आहे त्यामुळं आपण नक्कीच हा आदिवासी जागतिक दिन हे जे काही काय म्हणतो कमिंग सून तर त्या गा पोवाड्यासह आपण ऐकूया आणि शाहीर मुकुंद भोर यांना त्यांच्या रचनेसाठी त्यांच्या ज्या पहाडी आवाजासाठी मनापासून शुभेच्छा देऊया आणि अपेक्षा करू की भविष्याच्या काळातही जे वेगवेगळे वेग वेग क्रांतिकारक आहेत की का ज्यांनी हा भारत देश स्वतंत्र केला हा भारत घडवला त्यांच्यासाठी आपण तुमचे शब्द रचना तयार कराल तुमचा अमूल्य वेळ त्यासाठी द्याल यासाठी त्यांना पण शुभेच्छा देऊया धन्यवाद

क्रांतीचे पेटले कुंड क्रांतीचे पेटले कुंड थोपटून दंड थोपटून दंड नररत्नांनी अर्पिला प्राण प्राण अकोले तालुक्याची उंचावली मान ऐकावे क्रांतीचे गुणगान जी ऐकावे क्रांतीचे गुणगान तो देश भक्तांना देश भक्तांना देश भक्तांना लोकमान्यांना पंजाबी सीहलालाजी महात्मा गांधीजी मोतीलालंना बाबासाहेबांना जय हिंद तुम्हा सर्वांना तुम्हा सर्वांना जिहाजी तुम्हा सर्वांना जिहाजी तुम्हा सर्वांना जिहाजी भारताचे सांभाळयत भारताचे सांभाळा तक्त सांडिले रक्त क्रांतीवीरांनी करून उठाव गुलामगिरी वरती मारून घाव जी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात बलिदान देणाऱ्या क्रांतीवीरांनी शेवटपर्यंत इंग्रजांना सळो की पोळो करून सोडलं इथे इंग्रज अधिकारी गोरे पोलीस झोपेतून ज्याच्या नावानं डचकूर उठायचे असे सशस्त्र क्रांतीवीर नाईक रागोजी भांगरे सह्याद्रीचा ठाण्या वाघ रागोजी भांगरे आणि यांचाच हा क्रांतिकारी पोवाडा धन्य धन्य राघोजी सूर ूर धन्य नरवीर आदिवासी कुळात आला जन्मास आदिवासी कुळात आला जन्मस जर जर केलं गोऱ्या साहेबास सांगतो ऐका इतिहास जी, जी मर्दाचा सांगतो

नवे ही कथा नवे शंडाची गाव गुंडाचीन चोर भामट्याची लुच्चा पुढाऱ्याची सत्य कथा वीर नायकाची रघु नायकाची जी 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 रघु नायकाची जी रहा जी रघु नायकाची जी रहा जी अंतावेळची परिस्थिती नेमकी कशी होती इंग्रजांचा जोर ब बेकार

पण इंग्रजांना हे आणि आणि निसर्ग वैभव त्यांनी इथल्या गोर गरीब आदिवासींना त्रास द्यायला आणि त्यांची हक्काची वनसंपत्ती संपत्ती इंग्रजांनी सुरुवात केली आणि हे सगळं आमच्या रागोजीला आणि त्याच्या सहकार्यांना पाहावत नव्हतं गोरे लुटत होते संपत्तीला गोरे लुटत होते संपत्तीला होते संपत्तीला त्रास होता गोऱ्या गरीबाला पाहत नव्हतं बघा रागोजीला आणि तस रामा किरवाला सर्व सवंगडी बंड पुकारी लाजी राहाजी बंड पुकारी लाजी बंड पुकारी राहाजी गोऱ्यांनी धोका वळखीला गोऱ्यांनी धोका वळखीला धोका वळखीला जाणून पुढील काळाला बंडाचा मोड करण्याला बंडाचा मोड करण्याला अटकील राम किरवाला दिल फासाला जिराजी ला दिल फासाला जिराजी दिल फासाला जिराजी क्रांतीवीर रागोजी भांगरेंचा जीवाचा सहकारी क्रांतीवीर रामा किरवाला इंग्रजांनी धोक्यानं पकडलं आणि अहमदनगरच्या कारागृहात आमच्या रामा किरवाला फासावर लटकवलं इंग्रजांना वाटलं होत आता बंड शांत होईल अरे पण शांत राहील तो आदिवासी कसला रामा किरवाचं बलिदान राघोजींना समजलं आणि मग पोरा सोराला सर्व सहकार्याला राघोजी वीर तयार झाला झाला हत्यार घेतली घेतली पोरांना निरोप धाडीला आला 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 बाप आला रजी, जी जी आला, आला, आला बाप मी हा सशस्त्र टोळीचा मोरक्या रागोजी भांगरे काय केलं माहितीये का पकडून गाव गुंडाला पकडून गाव गुंडाला चोर भामट्याला गोऱ्या साहेबाला लुच्या सावकाराला हिशोब चुकता त्यान केला हिशोब चुकता त्यान केला कापर भरल गोऱ्याला रजी जी जी कापर भरल गोऱ्याला राघोजी भांगरेच्या नावानं मावळ प्रांतात दबदबा तयार झाला राघोजी भांगरे सशस्त्र वीरांच्या टोळीचा म्होडक्या राघो नाईक झाला गोरगरीब शेतकऱ्यांना आदिवासींना राघू नाईक म्हणजे आपला देव महादेव वाटू लागला नाही झाला बोलबाला नाही झाला था बोलबाला गोरा चळा चळा कपला आला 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 नाईका आला